नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. आषाढी एकादशीला अवघे 24 तास राहिलेले असताना साईबाबा नगरमध्ये श्री सेवा भजन संस्थेतर्फे जी दिंडी काढली जाते, गेल्या 4 वर्षांची अविरत असलेली परंपरा आणि या परंपरेसाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्यासाठी या संस्थेने गेल्या 2 दिवसा अगोदर म्हणजेच परवा दिवशी काही बॅनर लावले होते आणि ते बॅनर परिसरातल्या लोकांसाठी, लोकांच्या जनजागृतीसाठी होते. मात्र आज 24 तासांच्या आधी आपल्या प्रशासनाने, मीरा भाईंदर महानगरपालिकेने या बॅनरवरती कारवाई करत करत हे बॅनर अक्षरशः फाडून टाकलेले आहे. खरं तर श्री सेवा भजन संस्था ही सामाजिक संस्था आहे असं असताना सुद्धा आणि मराठमोळ्या संस्कृतीची जपणूक करत असताना या संस्थेला अशा पद्धतीचं हे मिळावं ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे. खरं तर आमचं अधिकाऱ्यांशी ज्यावेळी बोलणं झालं या विषयावरती त्यावेळी ते त्यांचंही असं म्हणणं आहे की परिसरातल्या कुणाकडून तक्रार गेल्यानंतर ह्या तक्रारीवरती कारवाई करण्यात आलेली आहे. आमचं एवढंच सांगणं आहे, मीरा भाईंदर शहरामध्ये अनेक कार्यक्रम होतात, अनेक गोष्टी होतात, अनेक राजकीय पक्षांचे बॅनर लागतात, मात्र ते बॅनर काढले जात नाहीत. कितीही तक्रारी झाल्या तरी पालिकेकडून आम्हाला अशा बऱ्याचदा सांगण्यात येतं की कार्यक्रम न झाले असल्यामुळे कार्यक्रम त्याचे बॅनर काढत नाही होत. मात्र इथे परमेश्वराचे, विठ्ठलाचे लागलेले बॅनर काढण्यात आलेले आहेत. त्यामुळे पालिकेला हा प्रश्न आहे की नेमकी ही कारवाई तीही शनिवार आणि रविवारी, ज्या दिवशी पालिका बंद आहे, पालिकेचे अधिकारी सर्व घरी असताना ही कारवाई कशा प्रकारे झाली आणि ही तक्रार कोणी केली याचा शोध घ्यायचा आहे. 24 तास महानगरतर्फे आम्ही ही आवाहन करतो आहोत, ज्याने कोणी तक्रार केलेली असेल, तो आमचा जो कोणी हितचिंतक असेल त्याचा आम्ही शोध घेऊ. नक्कीच याची आम्ही अधिकृतरित्या तक्रार सुद्धा करणार आहोत, त्याची पोलीस तक्रार सुद्धा करणार. हे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला मिळाल्यानंतर आम्हाला ते कळेल की नेमकं या सगळ्याचा द्वेष कोणी केलेला आहे. कारण की जर संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण कुठेतरी मराठी संस्कृती जपण्यासाठी प्रयत्न करतो आहोत, गेले काही दिवस मराठी आणि अमराठीचा वाद सगळीकडे असताना इथे मराठी सणांचा विरुद्ध जर असा कटकारस्थान रचलं जात असेल तर हे खेदजनक आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. श्री सेवा भजन संस्थेच्या वतीने याचा निषेध करून पालिकेला सुद्धा आवाहन करणार आहोत. पालिकेला सुद्धा विनंती असणार आहे की याच्यावरती योग्य ती कारवाई करावी, आयुक्तांनी सुद्धा याच्यावरती जातीने लक्ष द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच तुम्हाला विनंती करणार आहोत. अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.